हॅलो एव्हरीवन, मी आहे ज्योती आणि ज्योतिस क्रिएटिव्हिटीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी बनवलेले आहेत झणझणीत आणि चमचमीत असे पोहे. तर थोडेसे वेगळे आणि इंटरेस्टिंग म्हणजे वाटण घालून केलेले आज मी पोहे तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर आपण वाटण करून घेऊया. तर वाटण म्हणजे अगदी काही आपण कांदा खोबऱ्याचं वाटण करणार नाही आहोत. तर फक्त एक मुठ्ठीभर कोथिंबीर घेतलेली आहे. यामध्ये आवडीनुसार मिरच्या घालून घ्यायच्यात. मी 2 मिरच्या घेतलेल्या आहेत आणि यामध्ये आलं घालून घेतलेलं आहे. थोडंसं पाणी घालून आपल्याला याची पेस्ट करून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता अशा पद्धतीने मी इथे पेस्ट करून घेतलेली आहे. तर आता ही आपण साईडला ठेवून देणार आहोत आणि आता पुढची तयारी करून घेऊया. तर इथे मी पोहे घेतलेले आहेत. तर बऱ्याच वेळा काय होतं, पोहे करत असताना ते कडक होतात आणि बऱ्याच वेळा ते चिकटही होतात. तर अशा वेळेस तुम्ही सगळ्यात अगोदर काय करायचं, पोहे जेव्हा आपण खरेदी करतो तेव्हा आपल्याला ते पाहून खरेदी केले पाहिजे. म्हणजे पोहे हे एकतर छोट्या साईजचे आणि जाड असतात ते पोहे घ्यायचे नाही आणि दुसरे जे असतात ते पातळ असतात, तर आपल्याला ते पातळ पोहे देखील घ्यायचे नाही. तर हे मीडियम स्वरूपाचे पोहे आहेत. हे पोहे जर तुम्ही घेतले तरच पोहे आपले सॉफ्ट राहतात आणि मोकळे मोकळे होतात. तर इथे पोहे आपण घेतलेले आहेत ते स्वच्छ करून घेतलेत आणि आता आपल्याला ते भिजवून घ्यायचे आहेत. तर भिजवताना मी त्याच भांड्यामध्ये भिजवून घेतलेत, म्हणजे त्यामध्ये थोडंफार पाणी शिल्लक राहतं आणि ते बराच वेळ सॉफ्ट राहतात. आपण चाळणीमध्ये जर भिजवले तर त्यातलं पूर्णपणे पाणी निघून जातं आणि ते कोरडे होतात. त्यामुळे या भांड्यातच मी पोहे भिजवून घेते. आता आपण त्यामध्ये हळद घालून घेतली आणि मीठ घालून घेतलेलं आहे. तर आता आपण फोडणी करून घेऊयात. कढईमध्ये साधारण 2 चमचे मी तेल घालून घेतलेलं आहे. पोहे करत असताना शक्यतो तेलाचा वापर थोडासा जास्त करायचा, म्हणजे त्याने देखील बराच वेळ पोहे सॉफ्ट राहतात. आता यामध्ये मी शेंगदाणे घालून घेतलेले आहेत आवडीनुसार, तुम्ही कमी जास्त करून घेऊ शकता. शेंगदाणे आपल्याला तेल गरम झाल्याच्या नंतर छान तळून घ्यायचे आहेत. शेंगदाणे आपल्याला सेपरेटच तळायचे नाही. जर आपण कांद्यासोबतच शेंगदाणे तळून घेतले तर ते सॉफ्ट राहतात, छान क्रंचीनेसपणा येत नाही. त्यामुळे शेंगदाणे शक्यतो सेपरेटच तळून घ्यायचे. तर छान इथे आपले शेंगदाणे तळून झालेत. आता आपण काढून घेऊयात.
आणि आता लगेच यामध्ये आपली नॉर्मल बेसिक जी पोह्यांची फोडणी असती ती करून घेणार आहोत. तर आता आपण याच तेलामध्ये लगेच आता मोहरी घालून घेणार आहोत आणि जिरे घालून घेणार आहोत. तर जिरे मोहरी छान तडतडले की त्यामध्ये आपण कांदा घालून घेणार आहोत. तर कांद्याचं प्रमाण देखील आपल्याला यामध्ये थोडंसं जास्तच ठेवायचे, कारण कांदा जास्त ठेवला की त्याने देखील पोहे बराच वेळ सॉफ्ट राहतात, कारण कांद्यामध्ये बरंचसं मॉइश्चर असतं, त्याने आपले पोहे जे आहेत ते सॉफ्ट राहण्यासाठी मदत होते. मिरची घालून घ्यायची आहे आणि कढीपत्त्याची पाने घालून घ्यायची आहेत. तर कांदा इथे मी 2 घेतलेला आहे आणि उभा चिरून घेतलेला आहे. तर आपल्याला जास्त गोल्डन करायचं नाही आहे, थोडासा सॉफ्ट झाला की लगेच आपण पुढची प्रोसेस करणार आहोत. म्हणजे यामध्ये मी वाटण करून घेतलेलं आहे ते घालून घेणार आहे. वाटण ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत नसेल तर नाही घातलं तरी चालेल. फक्त ज्या महत्त्वाच्या टिप्स मी इथे सांगतेय त्या लक्षात ठेवल्या म्हणजे पोहे आपले बराच वेळ सॉफ्ट राहतात. तर वाटण इथे मी मिरची आणि आलं कच्चं घालून घेतलेलं आहे, त्यामुळे एक 2-3 मिनटं परतवून घेणार आहे. आणि गॅसची फ्लेम मीडियम करायची आपल्याला. आणि लगेच यामध्ये आपण जे पोहे भिजवून घेतले होते ते ॲड करून घ्यायचे आहेत. तर या पद्धतीने जर तुम्ही पोहे बनवले तर ते बराच वेळ सॉफ्ट राहतात, अजिबात ते कडक होणार नाहीत किंवा ते चिकट होणार नाहीत. जाड पोहे आणि पातळ पोहे, जाड पोह्यांमुळे पोहे कडक होतात आणि पातळ पोह्यांमुळे पोहे चिकट होतात. त्यामुळे पोहे निवडण्यापासूनची जी सुरुवात असती त्यानेच आपले पोहे हे सॉफ्ट होणार आहेत की नाही ते लक्षात येतं. तर आता हे पोहे घालून झाल्याच्या नंतर आपण मीडियम गॅसवरच हे छान परतवून घ्यायचे आहेत. हलक्या हातानेच आपल्याला ते मिक्स करायचे आहेत. आणि पोहे करत असताना शक्यतो स्टीलचं भांडंच वापरलं पाहिजे, नॉनस्टिक भांड्याचा वापर करायचा नाही आहे. नॉनस्टिक भांड्याने देखील पोहे कडक होऊ शकतात. तर अशा काही छोट्या छोट्या टिप्स आहेत पोहे कडक होण्यामागची जी कारणं आहेत ती मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहेत. तर इथे पाहू शकता छान मस्त आपले पोहे परतवून झालेले आहेत. आता यावर मी कोथिंबीर घालून घेणार आहे. मी पोह्यांना अजिबात वाफ वगैरे देत नाही, असेच हे परतवून घ्यायचे आहेत आणि आपल्याला गरमागरम सर्व करायचे आहेत. वाफ जर दिली तिथे देखील तुमचे पोहे चिकट होऊ शकतात किंवा त्याचा लगदा होऊ शकतो किंवा ते कडकही होऊ शकतात. त्यामुळे मी पोह्यांना वाफ वगैरे देत नाहीत, छान परतवून घ्यायचे आहेत. तर इथे पाहू शकता मस्त मोकळे असे मौसूत आपले पोहे तयार झालेले आहेत. तर दिसायलाही फारच सुंदर दिसत आहेत. तर आता आपण गरमागरम हे पोहे सर्व करून घेऊया. तर I hope तुम्हाला आजची माझे हे पोह्यांचे छोटे छोटे टिप्स जे मी तुमच्यासोबत शेअर केले ते आवडले असेल. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर मस्त इथे मी गरमागरम असे पोहे सर्व केलेले आहेत. थोडीशी naylon shev आणि कोथिंबीर आवडीनुसार घालून घ्यायची आहे आणि आवडत असल्यास लिंबू देखील. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. बाय.